devendra fadnavis मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असल्याचं निश्चित झाल्यानंतरही एकनाथ शिंदेंची सरकारमध्ये काय भूमिका असणार याबाबत सस्पेन्स कायम आहे. राजभवनात जाऊन सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंची वर्षा बंगल्यावर भेट घेतली. या भेटीत मंत्रिमंडळावर चर्चा झाल्याची माहिती आहे, परंतु त्यानंतर काहीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. 23 नोव्हेंबर रोजी राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, परंतु महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले तरी मुख्यमंत्रीपदामुळे सत्ता स्थापनेचा तिढा निर्माण झाला होता. एकनाथ शिंदे या पदासाठी अडून बसल्याची चर्चा होती. गेल्या आठवड्यात दिल्लीतील बैठक संपल्यानंतर ते थेट सातारा येथील त्यांच्या दरे या गावी गेले. तिथे गेल्यावर त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे पुढील बैठका होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा सस्पेन्स कायम होता. गावाहून मुंबईला पोहोचल्यानंतरही त्यांची भूमिका स्पष्ट न झाल्याने राज्यात अधांतरी वातावरण होतं. अखेर त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सत्ता स्थापनेसाठी माझी कोणतीच अडसर नसेल अशी भूमिका घेतल्याने ते मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून मागे असल्याचं म्हटलं गेलं. दरम्यान आज मुंबईत शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. पण एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार का याबाबत अजून कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेंची भूमिकाही आता सस्पेन्स ठरली आहे.